Audio Jungle. Audio Jungle. Faujarchodi police station. फिर्यादीचे नाव विनोद अमृता चौहान, वयवर्ष अडोतीस, राहता मोदी हुडको, ब्लॉक नंबर पाच, विजापूर रोड, सोलापूर. आरोपीचे नाव पांढऱ्या रंगाची फॉर्च्युनर गाडी क्रमांक एम एच बेचाळीस बी डी सतरा सत्याहत्तरचा चालक. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी येथील फिर्यादी हे त्याच्या ताब्यातील एम एच तेरा ई एफ एकतीस बेचाळीसने पुणे येथून सोलापूरकडे घरी परत येत असताना नमूद ठिकाणी रोडवर पवनचक्कीचे पाते घेऊन जाणारी लांब पल्ल्याचे ट्रक हे पास होत असल्याने फिर्यादी व तेथे थांबले असता अचानकपणे नमूद वर्णाची फॉर्च्युनरच्या चालकाने त्याच्या ताब्यातील सदर वाहनने बेकायदेशीरपणे अतिवेगाने चालवून फिर्यादीच्या गाडीस पाठीमागून धडक दिल्याने गाडीच्या पाठीमागील बाजूस व पुढील बाजूस मोठे नुकसान केले आहे व तसेच फिर्यादीचे मित्र अण्णाराव पाटील यांच्या डोक्यास मार लागून जखमी केले आहे. म्हणून तपास पोलीस हवालदार खाटमोडे हे करीत आहेत.